विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, मुंबईच्या एकनाथा गुंठेवारी रद्द करा, साताऱ्याचा खंडोबा शासनाला बुद्धी द्या, मनपाच्या आयुक्ता गुंठेवारी रद्द करा अशा एक ना अनेक घोषणा देत रविवारी सातारादेवळाई परिसरातील नागरिकांनी नव्यानं बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलाखाली उपोषण करत भजन गायले.
आंदोलन करत असलेल्या नागरिकांनी सांगितलं की, आम्ही स्वतः हक्काची जमीन खरेदी करून सर्व नियमांचं पालन केलं, त्यानंतर घरे बांधली. आता गुंठेवारीसारखा रजाकारी कायदा आम्हावर लागू केला आहे. हा कायदा रद्द करावा यासाठी आम्ही दिवसभर टाळ वाजवून भजन गात घोषणा देत उपोषणही केलं. या कठोर गुंठेवारी कायद्याला रद्द करून आम्हाला निवांत जगू द्या अशी आमची मागणी आहे. या आंदोलनाचं उद्दिष्ट शासनापर्यंत आणि मनपापर्यंत पोहोचवायचं यासाठी हे अनोखं आंदोलन करण्यात आलं. आश्वासन नको तर प्रत्यक्ष कृती हवी अशी अपेक्षा व्यक्त करत नागरिकांनी विधानसभा निवडणुकीत रोष व्यक्त केला जाईल असा इशाराही दिला. याशिवाय मनपाच्या अधिकाऱ्यानेही याकडे लक्ष द्यावं असं आवाहन करण्यात आलं. सातारादेवळाई परिसरातील नागरिकांचे हे अनोखं आंदोलन त्यांच्या न्याय मागण्याची पूर्तता करण्यासाठी आहे. शासनाने आणि मनपाने या मागण्यांचा विचार करून त्वरित कारवाई करावी अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. Bureau report, AINews, Sambhajinagar.
देवळाईवासी माता भगिनी बांधवांनो, एक 8 दिवसा 4-5 दिवसापूर्वी मला वाटतं माझ्याकडे मंडळी आली होती आणि एक निवेदन दिलेलं होतं. निवेदन पूर्ण वाचलं आणि आपल्या माहितीचं सांगतो, काल मी महानगरपालिकेच्या आयुक्तांबरोबर या विषयावर बैठक सुद्धा केली मी काल दुपारी. आणि बैठक होत असताना आपल्या ज्या मागण्या आहे, आपलं जे म्हणणं आहे, या भागातील नागरिकांनी तसं पाहायला गेलं ग्रामपंचायतीची रीतसर परवानगी घेतलेली, लेआउट केलेला, बऱ्याच जणांनी बँकेचं कर्ज उचललेलं आणि याला सगळ्या गोष्टीला 30-30 40-40 वर्ष झाले. आणि हे झाल्यानंतर जसा हा भाग नव्याने महानगरपालिकेत समाविष्ट झाला, परंतु कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेची परवानगी असली, भले ती ग्रामपंचायतीची असेल, नगरपालिकेची असेल, महापालिकेची असेल, तर ती अधिकृत पकडली पाहिजे. ही ग्रामपंचायत महानगरपालिकेत समाविष्ट झाली याच्यात तुमचा काही दोष असायचं काही कारण नाही आहे. आणि म्हणून तुमची ही जी परवानगी हीच रीतसर परवानगी समजली पाहिजे. तुम्ही ऑलरेडी मालमत्ता कर वगैरे सगळे ऑलरेडी भरता, आणि गुंठेवारीचा नियम किंवा कायदा तुम्हाला लागू झाला नाही पाहिजे अशा प्रकारची तुमची मागणी आहे. मला असं वाटतं ही मागणी हे आयुक्त मंजूर करतील का नाही करतील मला सांगता येत नाही, परंतु राज्य सरकारने अशा संदर्भात कल्याण नाका अंबरनाथला अशा ठिकाणी एक विशेष बाब म्हणून ही मागणी मान्य केलेली आहे. सातारा आणि देवळाई तसं पाहायला गेलं तर एक मोठं शहरच, कारण जवळपास 2-2.5 लाखाच्या वर लोक या भागात राहतात. म्हणून याची मागणी मला असं वाटतं मी निश्चित आपला एक प्रतिनिधी म्हणून येणारं अधिवेशन 27 तारखेपासून सुरू होत आहे, सभागृहात मांडेल, सरकारकडे पाठपुरा करेल. तुम्हाला रस्त्यावरचं हे आंदोलन चालूच ठेवावं लागेल आणि जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सुद्धा तुम्हाला सळो की पळो करून सोडावं लागेल, आमदार असतील, खासदार असतील, सगळ्यांना. नाही तर तुम्ही आज आंदोलन कराल, सुट्टीचा दिवस आहे, सोमवारी ज्याच्या त्याच्या कामाला जाताल, हे सांगतो तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल काय, बरोबर का नाही? कारण हे आंदोलन सातत्यानं चाललं तर 50-60 हजार लोकांचा हा प्रश्न आहे, 4-5 हजार लोक तरी रस्त्यावर.